सर.
कल्याण डोंबिवली शहरामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना वाढत होत्या. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सर, त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त चव्हाण साहेब, आमचे अपर पोलीस आयुक्त संजय जाधव साहेब, DCP झेंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशाप्रमाणे डोंबिवली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जवादवाड व टीम अशी नियुक्त करण्यात आली आणि त्यांनी परिसरातील CCTV camera याची पाहणी करून व इतर माहितीवरून आरोपी परेश किशोर घावरी, वय 35 वर्ष, राहणार कल्याण, यास दिनांक 12 जुलै रोजी अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये एकूण 3 गुन्हे उघडकीस आले. त्यापैकी डोंबिवली पोलीस स्टेशन अंतर्गत 2 गुन्हे व उल्हासनगर येथील सेंट्रल पोलीस स्टेशन अंतर्गत 1 गुन्हा असे चेन स्नॅचिंगचे 3 गुन्हे उघडकीस आले. तपासात एकूण 5,55,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये 2 मोटर स्कूटर आहे, यामा आणि पल्सर कंपनीचे. तसेच 2 चेन, त्यापैकी एक 20 ग्रॅमची व एक 10 ग्रॅमची सोन्याची असं जप्त करण्यात आलेले आहे.
सर, हा आरोपी रेकॉर्डवरील आहे आणि रेकॉर्डवरील काय काय गुन्हे यांच्यावर अजून?
याच्यापूर्वी चेन स्नॅचिंगचे पण गुन्हे याच्याविरुद्ध रजिस्टर झालेले आहे. याच्या सहकार्याचा आम्ही शोध घेत आहोत आणि पुढील तपास चालू आहे.